ही पावणे सातशे गेली, पावणे सातशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, पावणे सातशे रुपये कॅरेट.
भेटतं का नाही काय?
हा,
पूर्ण मोबाईलला टाकता.
<laughs> सातशे त्र्याण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची दहा किलो वजन सातशे त्र्याण्णव. आठशे दहा रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. आशा या फोन व्हेरायटी आठशे दहा रुपये कॅरेट. काका किती कॅरेट आणले आज? एकदम भारी गेलेला आहे माल, पावणे नऊशे रुपये कॅरेट. एक हजार वीस गेली, एकदम भारी. काय शिमला गिमला आहे तर आणा, शिमला आहे का घरी? एक हजार वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आशा एफ वन व्हेरायटी एक हजार वीस रुपये कॅरेट, एक हजार वीस रुपये कॅरेट. माऊली तुमची आहे का? किती कॅरेट आणले आज?
चाळीस.
एवढा भाव घेतला का कधी? एवढा भाव मिळाला तुम्हाला आजपर्यंत?
पहिल्यांदाच गेल्या.
एक हजार वीस ना? तू यांची कुठल्या गाव कोणता आपला?
गोरठा.
तालुका?
काय नेमका तू काय व्हिडिओ काढतोय?
मग चॅनल आहे माझं. मित्रांनो अशा प्रकारचे आर्यन कारले पाहू शकता. दादा नमस्कार, आज काय आणलं कारले?
कारले अं, तीनशे एकेचाळीस गेले.
काय भाव गेले दादा? तीनशे एकेचाळीस रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी?
आर्यन.
आर्यन व्हेरायटी, एकदम भारी. आज जरा चांगलं गेलं.
हो.
अजून काय सांगाल? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले?
जास्तीत जास्त इथं तीनशे शे शेहेचाळीस गेलं.
त्रेचाळीसपर्यंत. ठीक आहे, धन्यवाद. तुमचं नाव आणि गावाचं नाव सांगा ना.
आमचं माझं नाव साहेब वाल्मिक पुंड, आमचं गाव धारणगाव वीर, निफाड तालुका.
तालुका निफाड. धन्यवाद. तीनशे एक्केचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, आर्यन व्हेरायटी. आज पहिल्यांदा आले का तुम्ही?
हो, पहिल्याच्या
आज सुट्टी होती शाळेला ना.
म्हणून चला बरं आहे. आता मार्केट थोडं ॲनालिसिस करून घ्या. किती वर्गात आहे शाळेत?
अ, नववीच्या वर्गात.
नववीत ना? ठीक आहे, धन्यवाद. तीनशे एक्केचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. नमस्कार. ओके, अशा प्रकारचा माल पाहू शकता, आर्यन व्हेरायटी. काका किती कॅरेट आणले आज? किती कॅरेट आणले आज? काय भाव गेला?
तीनशे पंच्याऐंशी, तीनशे सत्याऐंशी.
सत्याऐंशी. कुठले गाव कोणतं आपलं?
उमराळे खुर्द.
ठीक आहे, धन्यवाद. तीनशे सत्याऐंशी रुपये कॅरेट. थोडं बरं वाटलं बरं का भाव ऐकून,
हा, जरा बरं वाटलं.
चांगला भाव गेला माहिती. अशा प्रकारचा कारला गेलेला मित्रांनो तीनशे नव्वद रुपये कॅरेट, रुशियन व्हेरायटी, तीनशे नव्वद रुपये कॅरेट. नामधारी म्हणजे तीनशे सत्याऐंशी.
नामधारी नामधारी. हा,
दादा किती कॅरेट आणले आज?
आठ कॅरेट आहे ना.
लय कमी भाव गेला हो,
हो ना, कमी भाव पण मग काय आता तोडायला महाग म्हणजे आता आहे ना, भाडं तोडणं अवघड घ्यायचं.
तोडायला महाग आहे ते. <laughs> तेच ना. सरासरी किमी कमीत कमी किती भाव पाहिजे दोडक्याला तेव्हा परवडते?
कमीत कमी आहे ना, नाही काही जास्त ना, आता पाचशे रुपये तरी बाकीच्या तुलनेत जायला पाहिजेत होते. बाकीचं सातशे जाते तर हे कमीत कमी पाचशे जायला लागलं.
नामधारी काय?
हो, नामधारी.
धन्यवाद. चला पाहू आता भाव कधी वाढेल ते. ही ध्रुवा व्हेरायटी माहीत आहे का?
फिरत नाही त्या दोन जाळ्या.
अच्छा, सहाशे गेली ना? सहाशे गेली का? अकराशे पन्नास दोन कॅरेट ना? धन्यवाद. कोणती व्हेरायटी दादा ही?
नाही नाही, काय माहिती कोणती
व्हेरायटी नाही माहिती. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, सहा हजार एक व्हेरायटी, पाचशे ऐंशी रुपये कॅरेट, पाचशे ऐंशी रुपये कॅरेट, सहा हजार एक व्हेरायटी. कोणती व्हेरायटी?
हे सागर सागर
ही सागरच आहे का? चारशे चाळीस गेली पण.
चारशे
चला बरं आहे, चारशे चाळीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता, वीस किलो वजन. कुठलं दादा गाव कोणतं आपलं?
का गाव शिवणगाव,
शिवणगाव, तालुका?
तालुका जिल्हा नाशिक.
धन्यवाद. अशा प्रकारचा माल पाहू शकता, साडेचारशे रुपये कॅरेट मित्रांनो. साडेचारशे गेले ना दादा? साडेचारशे रुपये कॅरेट, वीस किलो वजन. तरी आज कमी भाव आहे, पाचशे बासष्ट. काका किती कॅरेट आणले आज?
सोळा आहे.
पाचशे बासष्ट गेली. सागर ना? ठीक आहे, धन्यवाद. सागर काकडी पाचशे बासष्ट रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. कुठले काका, गाव कोणतं आपलं?
खेड भैरव, इगतपुरी.
तालुका? इगतपुरीच्या आत. धन्यवाद. पाचशे बासष्ट रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल गेलेला मित्रांनो, गिलके पाहू शकता, दोनशे सत्याऐंशी रुपये कॅरेट, दोनशे सत्याऐंशी रुपये कॅरेट, चौदा किलो वजन.
अशा प्रकारचं गिलकं पाहू शकता मित्रांनो, पाचशे पाच रुपये कॅरेट, पाचशे पाच रुपये कॅरेट. हे भाई आली. अशा प्रकारचा माल गेलेला आहे तीनशे. अशा प्रकारचा माल गेलेला आहे तीनशे एक्कावन्न रुपये कॅरेट, तीनशे एक्कावन्न रुपये कॅरेट, पंधरा किलो वजन. अशा प्रकारचा मेघना वांगे पाहू शकता मित्रांनो, चारशे चाळीस रुपये कॅरेट, पंधरा किलो वजन, चारशे चाळीस रुपये कॅरेट. कुठले दादा गाव कोणतं आपलं? गाव तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
चिंचोली गुरव, संगमनेर.
धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारचे वांगे गेलेले आहेत, पाचशे रुपये कॅरेट. मेघना माल पाहू शकता, पाचशे रुपये कॅरेट. दादा नमस्कार, काय भाव गेला लाल वांग?
नमस्कार. हे आज उद्या गणपती बुडणारे असून मुंबई मार्केट बंद असून सुद्धा सहाशे अकरा रुपये वांगे विकलेले.
एक नंबर भाव मिळाला.
हा, माधव मामा डफाळ क्वालिटी आणि क्वांटिटीच्या जोरावर हे वांगा विकलेलं आहे आज.
बघूया, माधव मामांचं वांग आहे ना,
हो, क्वालिटी आणि भरत्या बघितल्या का कशा आहे?
भरती खूप भारी आहे. हा,
एकदम टाईट भरती आहे.
ते व्यापाऱ्याला खुश करतात तर व्यापारी त्यांना खुश करतात.
अहो, व्यापारी जगला तर शेतकरी जगाल, नाही तर शेतकऱ्याला काय?
बरोबर, शेतकरी
तो आपल्याला दोन रुपये आपल्या शेतातलं आहे, आपल्या शेतात पिकलंय, आपल्याला दोन रुपये कमी भेटले, व्यापाऱ्याला दोन रुपये नफा झाला तर तुमच्या मालाची किंमत आहे उद्या.
बरोबर बरोबर बरोबर.
त्याला जर दोन रुपये नाही भेटले तर तुमचा माल कोण खरेदी करेल?
कोणीच नाही.
सहाशे अकरा रुपयांना तो माणूस कशाला विकत घेईल?
नाही, भरती केली ना चांगली पण मस्त त्यांनी, छान.
भरती आहे, क्वालिटी आणि क्वांटिटीच्या बेसिसवर ते विकले गेले आज.
बरोबर, म्हणजे जेवढी भरती तेवढा भाव चांगला राहतो है ना.
हा हा क्वालिटी पण आहे आणि क्वांटिटी पण आहे.
ठीक ठीक आहे. एकदा तुमचं नाव सांगा ना.
मी अभिमन्यू अर्जुन कोल्हे, कोल्हेवाडी.
कंपनी किसान.
किसान कंपनीमध्ये वांगा असतं आणि दोन हजार तेरा पासून आम्ही इथे वांग लावतो.
ठीक आहे, दोन हजार तेरापासून.
हा, या शेतकऱ्या या मालाचे शेतकरी दाखवतो. मी स्वतः गाडीवाला आहे. या इकडे तुम्हाला शेतकरी दाखवतो.
चला चला मला
मग नाही, दोन मिनिटं दाखवतो. यांचे वांगे एक यांचे वांगे मार्केटला एक नंबर विकले.
आज किती कॅरेट आणले एवढं सांगा.
सत्तेचाळीस.
सत्तेचाळीस. कुठले गाव कोणतं आपलं?
कोकणगाव,
कोकणगाव.
कोकणगाव, तालुका जिल्हा अहमदनगर.
संगमनेर.
धन्यवाद. चला, बरं वाटलं बरं का.
तुमचं असंच सहकार्य राहू द्या. तुमच्या चॅनलमुळे महाराष्ट्रातले वांगे इथं नका बोलून घेऊ. फक्त नाशिक आणि नगर जिल्हा दोनच.
हा, अडीचशे गेले.
दोनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचं गावठी वांगं पाहू शकता मित्रांनो.
मुलाखत घ्या. एक कांडेवाडी महेश कांडायचा माल, महेश कांडायचा माल आहे.
हा, अच्छा, महेश भाऊचा का?
हा, कांडेवाडी वावी.
कुठल्या गाव कोणतं आपलं? वावी. धन्यवाद दादा. आज थोडा कमी गेला बरं का.
हा, महेश नवनाथ कांडायचं वांगे बहात्तर जाळी माल आहे आज.
बहात्तर कॅरेट आणले का? ठीक आहे, धन्यवाद.
पंचगंगा आहे पावसाळी.
ठीक आहे, धन्यवाद. अडीचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. पंधरा किलो वजन. अशा प्रकारचे बाराटोक वांगे पाहू शकता मित्रांनो, दोनशे सत्तर रुपये कॅरेट. दादा किती कॅरेट आणले होते आज? पंचावन्न. बाराटोक वांगे ना? जोडीदार नाही आले का? नाही आले. धन्यवाद. दोनशे सत्तर ना? दोनशे सत्तर रुपये कॅरेट. ओके. गावाचं नाव काय आपलं?
गाव जोपूर, तालुका चांदवड.
चांदवड. धन्यवाद. तरी अशा प्रकारचे गॅलम भरता पाहू शकता मित्रांनो, तीनशे दहा रुपये कॅरेट. बारा किलो वजन, तीनशे दहा रुपये कॅरेट गॅलम भरता. मित्रांनो, अशा प्रकारचं गॅलम भरता पाहू शकता. गेलं तीनशे तीस रुपये. का हो आज तीनशे तीस का?
हा.
काल काय भाव गेला होता परवा?
कालचा नाही, काल नव्हतं ना, तेच फोनवर जातो ना.
आज जरा कमी गेला ना दादा?
आज लय कमी झालं.
गॅलन ना दादा? गॅलन भरता तीनशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, गॅलन भरता.
हां. पंधरा येमनी, सहा एस के आणि पंधरा गोरे, पंधरा विशाल, पंधरा बिपिन.
दादा कुठले गाव कोणतं आपलं?
आम्ही अंदरसूल बोगता बोगता बोगता, येवला तालुका, येवला.
अंदर अंदरसूल, तालुका येवला. धन्यवाद दादा. तीनशे तीस रुपये कॅरेट. मामा किती कॅरेट आणले आज?
आज सत्तर कॅरेट
सत्तर कॅरेट. गॅलन भरता ना?
गॅलन मारतो तीनशे चाळीस रुपये. काल चारशे एकवीस गेला होता.
तीनशे चाळीस. आज तुमचा हाईस्ट भाव आहे बरं का. मी पूर्ण मार्केट हिंडलो पण एवढा भाव नाही आहे कुठंच.
हा,
तीनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा.
ताजा माल आहे ना,
हां सांगा ना, बोला ना.
ताजा माल आहे ताजा.
ताजा माल आहे एकदम. हे कधी तोडा केला याचा?
नाही, दोन दिवस केला, एक एकर लागले, दोन दिवस केला.
अच्छा अच्छा. आज किती कॅरेट आणले म्हटले?
आज सत्तर कॅरेट.
सत्तर. मग कोणी जोडीदार नाही आणला हाताखाली?
जोडीदार काच गाडीवाला आहे ना, घरी कामावर असेल गाडी.
गाडी तुम्हीच चालवता का?
हा एक जोडीदाराची गाडी आहे.
ठीक आहे, धन्यवाद. चांगलं गेलं बरं का, बाकीच्यापेक्षा चांगलं गेलं तुमचं आज. एकदा गावाचं नाव सांगून द्या ना.
गावातवाडी, निफाड तालुका, पिंपळगाव बसवंत जवळ, सात किलोमीटर.
निफाड जिल्हा. अच्छा, धन्यवाद दादा. तीनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, गॅलम भरता दादानं आणलेला आहे. ओके.
दोनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे दोनशे सत्तर रुपये कॅरेट. उद्या बंद आहे ना मुंबईचं मार्केट, त्याच्यामुळं.
हो,
कोणती व्हेरायटी मामाई?
ते नाही सांगता यायचं.
कमांडर, संपदा, सातशे सहा.
नाही ते चिरंजीवालाच माहिती.
ठीक आहे, धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं?
लालपाडी.
लालपाडी निफाड का? धन्यवाद. दोनशे चौऱ्याण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. बारा किलो वजन, दोनशे चौऱ्याण्णव रुपये कॅरेट. हा, तीनशे दोन रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. तीनशे दोन रुपये कॅरेट, बारा किलो वजन. तुमचा आहे दादा? तीनशे दोन रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला मित्रांनो. दीडशे रुपये कॅरेट माल पाहू शकता. दीडशे रुपये कॅरेट, दीडशे रुपये कॅरेट. वरद व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. अडीचशे गेला ना दादा? दोनशे पन्नास रुपये कॅरेट. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
हो सर.
ओझर, ओझर मिग ना? तालुका जिल्हा नाशिक. धन्यवाद. अडीचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा पाहू शकता मित्रांनो व्हेरायटी वरद, अडीचशे रुपये कॅरेट, अठरा नग. आज किती कॅरेट आणले तर?
बहात्तर जाळी.
बहात्तर कॅरेट आणले. सम्राट प्लस व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. नमस्कार भाऊ,
नमस्कार, बोला.
आपलं आहे नाही?
हे माझे माझे
अच्छा, तुमचं अलग आहे का? काय भाव गेला दादा?
तीनशे रुपये गेले.
तीनशे रुपये कॅरेट, तीनशे रुपये कॅरेट, सम्राट व्हेरायटी, अठरा नग. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
किल्लोळी.
तालुका दिंडोरी.
हा,
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत निघाला आज?
तीनशे पर्यंत, तीनशे दहा वीस दहा वर नाही गेलं.
ते ते बारा गेलं ना? तीनशे बारा.
हा, तीनशे बाराच्या वर नाही गेलं.
ठीक आहे, धन्यवाद दादा. नमस्कार. तुमचे झाले लिलाव मालाचे?
नमस्कार, बोला ना. हो, झाला ना.
काय भाव मिळाला आज?
हा का इकडं माल आहे हा.
आहे काय काय भाव गेला दादा?
तीनशे वीस रुपये गेलाय दादा.
आहे का माल? ही आपली वरद व्हेरायटी ना?
वरद नाही आपली ही कीर्तिका व्हरायटी.
अंकुर कीर्तिका, नवीन व्हेरायटी, कीर्तिका व्हेरायटी.
कीर्तिका.
दोनशे रुपये गेले तीनशे.
तीनशे नाही, तीनशे वीस केलं म्हणतो.
ए अरे नीट सांग ना.
तीनशे वीस.
अरे मीडियाला काल
नाही, सॉरी हा, लागलं नाही ना.
नाही, तीनशे वीस गेलाय ना.
तीनशे वीस रुपये. हा पण तोच आहे ना? तीनशे वीस रुपये कॅरेट, कीर्तिका व्हेरायटी. गाव आपलं ओझर मिग.
ओझर मी.
ठीक आहे, धन्यवाद. काय म्हणता?
काय नाही, भाव कमी झाले त्या गणब बंद आहे त्याच्यामुळे ते राहू दे ना त्याच्यात.
नमस्कार. वाढतील ना दादा, वाढतील.
बोला, काय बोलायचं
चारशे रुपयाचा भाव दोनशे रुपये कॅरेट झाला हे गणपती व- विसर्जन येऊ दे त्याच्यामुळं शेतकऱ्याची मोठी हानी झाली.
त्यात आता मान्य आहे, पण आपण काहीच नाही करू शकत ना दादा, व्यापारी काहीच नाही करू शकत.
हो हो हो
त्यांना जर पुढून ऑर्डरच नाही,
अहो, मार्केट बंद आहे, वाशी बंद आहे, पुणा बंद आहे,
चालेल चालेल.
त्यांना पुढून ऑर्डर नसला नाईलाज आहे ना.
ऑर्डर नसल्यामुळं रेट कमी झाले.
एम पी बंद आहे. ऑर्डर नसल्यामुळे
हा,
हा, सुखदुःख चालूच राहतात आता,
थोडस होणारच आहे.
व्यापारी म्हणते दोन चार दिवसांनी वाढणार आहे, वाढतील भाव परत. चालेल.
नक्कीच वाढतील. चला धन्यवाद. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, दुधी भोपळा तीनशे बारा रुपये कॅरेट. बारा कॅरेट आणले दादा.
मोती छाना, मोती छाना. कोण आहे? तीरथ, तीरथलं आहे का?
हा, तीनशे बारा रुपये कॅरेट, तीनशे बारा, तीनशे बारा.
लवकर.
दादा व्हेरायटी नाही माहीत का? कुठले गाव कोणतं आपलं? अहो गाव तर सांगा. गाव गाव तालुका पेठचे आहात का? धन्यवाद. तीनशे बारा रुपये कॅरेट. आज डाऊन आहे. अशा प्रकारचा माल केलेला आहे मित्रांनो, पाचशे रुपये ओझं. घ्या दादा. कुठले गाव कोणतं आपलं? तालुका निफाडच्या आहात का? धन्यवाद. मित्रांनो अशा प्रकारची फ्लावर पाहू शकता, सहाशे रुपये ओझं गेलेलं आहे, सहाशे रुपये ओझं, सहाशे रुपये ओझं.
जा घेऊन या परत.
एकशे तीस रुपये कॅरेट मित्रांनो. बारा नग आहेत ना पण भरलेले. एकशे तीस रुपये कॅरेट,
एकशे साठ लावतो ते करा. थांबा, ते ते गेले तिकडे बाहेर.
एकशे ऐंशी
काय सांगितलं? एकशे ऐंशी. द्यायचे काय? द्यायचंच बा.
द्यायचा भाव एकशे ऐंशी.
ते यांनी देईल ते.
दोनशे. मी तीनशेला देऊन टाकणार, दोनशेला कसं काय देऊ?
<laughs>
देऊन टाक, देऊन टाक.
याला फुकटच घ्या म्हणा.
सांगितलं ना, कुठं साडेतीनशे चारशे म्हणून चारशे सांगायला आहे.
<laughs> तीनशे रुपये कॅरेट, अकरा किलो वजन मित्रांनो, तीनशे रुपये कॅरेट. व्हेरायटी माहिती आहे का दादा? नाही माहीत व्हेरायटी.
बरं, ते आपली इच्छा ना, आपलं राधिका, राधिका नाही, राधिका आहे.
राधिका टकाटक कायरा राधिका. आ, भेंडीचे भाव वाढले का नाही दादा?
काय ते साडेतीनशे, तीनशे, साडेतीनशे कवा दोनशे आणि अडीचशे नाही मागा ती.
आज आणि उद्या अजून डाऊन राहील, परवापासून वाढेल.
काय करा
आता उद्या विसर्जन आहे ना गणपती,
मग आता? गणपती बाप्पाला भेंडी चालणार नाही का?
काय चालते बा
हो, गणपती बाप्पाला भेंडी लागलच ना निवदाला.
ते तर आहे. हा,
मग चारशे पाचशे रुपये गेली पाहिजे का नाही?
आज काय भाव विकली?
आज तीनशे साडेतीनशे.
तीनशे साडेतीनशे रुपये कॅरेट.
नाही हो, पाचशे रुपये दिली.
काही नका, ते युट्यूब चालू आहे.
काय ना असलं तर असलं युट्यूब.
नाही नाही, जे आहे खरं ते.
जे खरं आहे तेच सांगायचं.
साडेतीनशे. एक हजार रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
सातशे.
वीस किलो वजन, एक हजार रुपये फायनल भाव. सांगायचा भाव अकराशे.
सातशे रुपये.
मामा उचलाव जरा.
दुसरा भाव.
एकदम भारी. कोणती आर्यमान आहे का हो दादा? आर्यमान शक्तिमान. पाचशे रुपये कॅरेट फायनल. फायनल पाचशे आहे ना? किती? पाचशे का साडेपाचशे?
पाचशे वीस फायनल.
पाचशे वीस.
पाचशे रुपये.
चांगला आहे. पाचशे वीस रुपये कॅरेट आर्यमान व्हेरायटी मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. वीस किलो वजन, सहाशे दहा रुपये कॅरेट, वीस किलो वजन मित्रांनो. बाबा व्हेरायटी सांगू शकता का? आर्यमान शक्तिमान. चांगला आहे. सहाशे दहा रुपये कॅरेट.